नमस्कार मंडळी, ओळखलात ना मला? माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित चॅनल, ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. मंडळी, पाहिलं ना तुम्ही किती अप्रतिम दृश्य होतं ते सूर्यास्ताचं. बरोबर, आता संध्याकाळची वेळ आहे मंडळी. आपण आता चाललो आहोत मांडवीच्या दिशेने, म्हणजे ज्याला गेटवे ऑफ रत्नागिरी असं म्हटलं जातं, तोच मांडवी बीचच्या दिशेने आपण चाललो आहे. कराडेश्वर मंदिरापासूनचा हा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, सोबत राहा माझ्यासोबत. आपण अशा दृश्य काही कैद करणार आहोत आपल्या कॅमेऱ्यामध्ये. मंडळी, आता जे तुम्ही चित्रण पाहताय ते कदाचित तुमच्या ओळखीचं असेल, कारण कोकणामधून फेरफटका मारताना मंडळी आपल्याला हे उड्डाणपूल आणि खाडीलगतचा परिसर पाहायला मिळतोच. परंतु हे चित्रण आहे मंडळी वरवडे गावामधील. मी वरवडे गाव म्हणा किंवा हा खाडीतला प्रदेश बऱ्याच व्हिडिओमधून पाहिला होता, पण प्रत्यक्षात मात्र इथे जाण्याचा कधी अनुभव नव्हता. परंतु आज मात्र तो क्षण मी अनुभवतोय मंडळी. खूप छान वाटतंय मला. किती अप्रतिम दृश्य आहे ना मंडळी, पाहताय ना तुम्ही. बघा, हा वरवडे गावामधील आपण ज्यांना कोळी बांधव म्हणतो, आपले मासेमारी बांधव, यांचा प्रदेश असावा असं मला वाटतंय. कारण इथे तुम्ही त्यांच्या बघताय बऱ्याचशा होडी आपल्या आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे ते किनाऱ्यालगत बांधून ठेवण्यामध्ये व्यस्त आहेत. मग तुम्ही पाहताय हे सगळं दृश्य. मला तर इथून जाऊसं वाटत नव्हतं. संध्याकाळची मंडळी थंडगार वाऱ्याची झुळूक आणि हे अप्रतिम सौंदर्य असंच पाहत राहावंसं वाटत होतं मंडळी. पण अखेरीस या वातावरणाचा निरोप घ्यावा लागला. तुम्हाला माहितीच आहे, आपल्याला पुढे जावंच लागतं. पण मज्जा आली मंडळी. हा क्षण, हा अनुभव मंडळी खरोखरच माझ्यासाठी अप्रतिम होता. पाहिलेत ना तुम्ही हे सगळं सौंदर्य. हाच आहे तो मित्रांनो वरवडे गाव. आपण आता या वरवडे गावामधून विहार करणारच आहोत. आपली गाडी त्याच गावामधून जाणार आहे. तर सोबत राहा असेच माझ्या समवेत. मगाशी जे तुम्हाला चित्रण दाखवलं ते आपल्या मासेमारी बांधवांचं होतं. हे बघा, वरवडे गाव आलेलं आहे. सगळं मी ऐकून होतो मित्रांनो. हे बघा, आज मात्र मी त्या वरवडे गावामधून प्रवास करतोय. क्या बात आहे. इथून सुमित गाडी कुठली येते रे वरवडे, म्हणजे आपल्या तिकडे जाणारी?
वरवडे गाडी पण आहे.
जयगड रत्नागिरी
जयगड रत्नागिरी, वरवडे रत्नागिरी.
होय का?
हां, इथं पुढे मालगुंड गाव आहे, मालगुंड रत्नागिरी.
हा, मालगुंड आहे ना गाव. क्या बात आहे. पण हे बघा, वरवड्याच्या नंतरच हे बघा हे तिवरे बंदर लागतंय. हा तिवरे बंदरचा नजारा बघा तुम्ही. आपण आता हे समुद्रा किनाऱ्यालगतच आपण जाणार आहोत. तर हे जे दृश्य तुम्ही बघताय ते बघा, वा.
आहे वरवडे बीच, तिवरे बंदर लिहिलं होतं तिथे.
हां, तिवरे बंदर.
हे बघा मित्रांनो, हा वरवडे बीच म्हणून सुद्धा ओळखला जातो. कोकणामध्ये आपल्याला हे सगळं बीचेसचं जाळं आपल्याला दिसतंच. इकडून तिकडून कुठेही तुम्ही जा, आपल्याला हे कोकणातले बीच आपल्याला सौंदर्याने खुणावतच असतात. त्यापैकीच आहे एक वरवडे बीच. तुम्ही पाहताय आपल्या मांडवीच्या दिशेने आपण जातोय, रत्नागिरीच्या दिशेने, आणि तो हा वरवडे बीच. हे बघा मित्रांनो, सही आहे ना मित्रांनो. संध्याकाळ झालेली आहे बघा. हे किनाऱ्यालगतचं हे संध्याकाळचं हे दृश्य वरवडे गावामधलं वरवडे बीच म्हणून ओळखला जातो. क्या बात आहे. बघा, मी सुद्धा पहिल्यांदाच या रस्त्यावरून जातोय मित्रांनो, या रस्त्यावरून पहिल्यांदाच जातोय. सही ना मित्रांनो. आपल्या लोकल लोकांना इथे मस्त ना समुद्र किनाऱ्यावरती यायचं, फेरफटका मारायला. हे बघा, वाव छान. मंडळी, आता आपण मालगुंड या गावामधून जात आहोत. अगदी बाजूला समुद्र किनारा आहे, मालगुंड समुद्र किनारा म्हणून ज्याची ओळख आहे. परंतु मंडळी, थोडी भूक लागली होती म्हणून आपण इथे स्नॅक सेंटरमध्ये थोडासा आपला कोकणातील पसंतीचा नाश्ता म्हणजेच घावणे आणि चहाचा आस्वाद घेऊन आपण पुढे निघालो होतो. मंडळी, तुम्हाला ओळखता येतं का हे दृश्य? बघा आपण कुठे आलो आहोत आता. बरोबर तुम्ही ओळखलात आहे, हे आहे गणपतीपुळे. आणि हे जे आता तुम्ही समोरचं दृश्य पाहताय ते आहे गणपतीपुळे बस स्थानक. याच बस स्थानकावरती तुम्ही मित्रांनो येता आणि आपल्या STमधून अनेक ठिकाणी अनेक गावामधून जात असता. हेच आहे ते गणपतीपुळे बस स्थानक. पाहिलं ना मंडळी, बघा तुमची गावची आठवण येते का? मित्रांनो, रात्रीच्या वेळेस हे गणपतीपुळेचं हे दृश्य आहे बघा. गणपतीपुळे बस स्थानक इथेच आहे आणि हा रात्रीचा परिसर आहे. आपण गणपतीपुळे म्हणा किंवा मालगुंडचा एक व्हिडिओ बनवणारच आहोत, ब्लॉग बनवणारच आहोत, तर तुम्हाला मी याचं चित्रण पुन्हा एकदा करून दाखवणारच आहे. पण सध्या मला असं वाटलं की रात्रीच्या वेळेस हे चित्रण, कारण तुम्हाला जो फरक येईल तो तुम्हाला दिसण्यात येईल की बाबा दिवसा आणि रात्रीचा हा गणपतीपुळे हे बघा कशा पद्धतीने दिसतोय. आलोय ना मुंबईला <laughs> असं वाटतंय ना तुम्हाला मित्रांनो? नाही नाही, पर्यटन स्थळ आहे हे बघा. तुम्ही बघताय स्वरूप रेसिडेन्सी वगैरे लाईटमध्ये वगैरे सगळे झळाळत आहेत. हे आपले गेस्ट हाऊस म्हणा किंवा आपले हॉटेल्स हे सगळे छान. तू इकडून गेलायस का सुमित?
हां, गणपतीपुळ्यात पण आलो होतो ना.
कशासाठी? हां, मला वाटतं मी सुद्धा याच रस्त्यावरून गेलो असणार, दिवसाचा रस्ता तो.
फिरायला. गेला असेल
हे बघा मित्रांनो, रात्रीचं हे गजबजलेलं आपल्या गणपतीपुळ्याचं हे रस्त्यामधील हे दृश्य तुम्ही बघताय. आजूबाजूला आपले हे सगळे हॉटेल्स, व्यावसायिक आणि बँक ऑफ महाराष्ट्र गणपतीपुळे शाखा. बऱ्याच वर्षानंतर आलो मित्रांनो गणपतीपुळेमध्ये.
हे एवढं हलतंय ते.
नको नको.
आस्वाद नको. इकडं आस्वाद, इकडे आस्वाद.
आस्वादचं काय आहे?
त्या आस्वादच हे करतोय तो पेम्पलेट वाचतोय.
आस्वादचं आहे वाटतंय का?
हां.
रायडर ह्या सगळं तुम्ही पाहताय ना, हे बघा, हे गणपतीपुळ्यावरून आपण आता पुढे आलोय. हा आरेवारे बीचचा जो रस्ता आहे त्या मार्गावर आपण जातोय मांडवीच्या दिशेने. हे रात्रीचं दृश्य आहे मित्रांनो. वाजले आहेत 7:33 आणि आपण चाललेलो आहोत मांडवीच्या दिशेने, रत्नागिरी, गेटवे ऑफ रत्नागिरी इथे आपण आता जाणार आहोत मित्रांनो. तर हा तोच परिसर आहे, म्हणजे आपण या मार्गाने आपण गणपतीपुळ्याला जातो. आपलं माफ करा, आपण या मार्गाने रत्नागिरीला जातोय, गेटवे ऑफ रत्नागिरी. मित्रांनो, अल्टिमेटली आपण अगदी वेळणेश्वरवरून निघालो होतो आणि आत्ता वेळणेश्वरवरून हेदवी, त्याच्यानंतर जयगडचा किल्ला म्हणा, लाईट हाऊस, त्याच्यानंतर आपण अशी आपला आरेवारे, त्याच्या आधी येणारं गाव म्हणजे मालगुंड, त्याच्यानंतर वरवडे, या सगळ्या गावांना भेट देत मित्रांनो आपण आता फायनली मांडवी बीच म्हणजे गेटवे ऑफ रत्नागिरी याला म्हटलं जातं, तिथे आपण आलेलो आहोत. आणि हे आपण हॉटेल सी फॅन्समध्ये आपण आता राहणार आहोत. तर हा आहे मग आपल्या आजच्या रूमचा हा लुक आहे मित्रांनो. हॉटेल तर खूप छान आहे, मला तर आवडलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला जर आवडलेलं आहे तर मला सांगा कमेंट करून की हॉटेल छान होतं मित्रांनो. मुंबईमध्ये आपल्याला जसे हॉटेल्स असतात तशाच प्रकारचं असं सुसज्ज असं हॉटेल आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, एक छोटासा टूर करून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इथे आपल्यासाठी अर्थात हा बेड आणि ACची सुविधा आहेच, पाणीसुद्धा ठेवलं आहे इथे. आपण आपल्यासाठी टी मेकरसुद्धा आहे इथे. आपण इथे चहा आणि कॉफीचा आस्वाद घेऊ शकतो, पाहू शकता तुम्ही. आणि हा आपला वॉशरूमचा सुद्धा तुम्ही जर लुक पाहिला तर तेही आपला एकदम 3 स्टार टाईप. हे बघा, तिकडे शॉवरची सुविधा आहे. तर मला माहिती आहे मित्रांनो, मला माहिती आहे हे सगळं दाखवण्याची काही गरज नाही आहे. तुम्हाला माहिती, तुम्हाला असं वाटतच असेल की आम्ही सुद्धा अशा काही हॉटेल्समधून जात असतो. पण मित्रांनो, आपण हे आलो आहे रत्नागिरीमध्ये, आपल्या गावामध्ये. तर कधी कधी असं होतं, अर्थात रत्नागिरी सिटी आहे, पूर्णपणे सिटी शहर आहे, पण तरी पण आपल्याला कधी कधी लोकांची तक्रार असते की आम्ही तिकडे फिरायला जातो पण अशी चांगले हॉटेल्स वगैरे नसतात. तर यासाठी मी तुम्हाला दाखवतोय हॉटेल सी फॅन्स. मी काही ॲडव्हर्टाईज करत नाही याची, परंतु हेच एक हॉटेल मला छान वाटतं, म्हणजे अनेक हॉटेलपैकी हे एक हॉटेल मला छान वाटलं, तर यासाठी मी तुम्हाला हे सगळं सांगतोय की नंतर पर्यटक आपले नेहमी तक्रार करत असतात, अरे ठिकाण तर चांगलं आहे पण राहण्याची काही चांगली सोयच नाही आहे. त्यामुळे मित्रांनो हे तुम्हाला दाखवतो की सगळ्या सुसज्ज सोयीने आपले हे सगळ्या सोयीने सुसज्ज असं हे रूम आहे. आणि मी सुद्धा इथे येऊन खूप आता रिलॅक्स वाटलं मला, खूप ड्रायव्हिंग करून <laughs> वेळ गेला माझा. तर छान होता मित्रांनो आजचा प्रवास. आता आपण आपला प्रवास जो गणपतीपुळे म्हणा किंवा माफ करा आपण जो आपला प्रवास वेळणेश्वरवरून चालू केला होता सकाळी, तो आता आपण इथे थांबवतोय. याचे दर वगैरे नेहमी मित्रांनो विकेंड म्हणा किंवा एक सीझन वाईज आपले बदलत असतात. तर तुम्हाला हा रूम कसा वाटला, ओव्हरऑल आपला जर्नी वेळणेश्वर टू जयगड, माफ करा जयगड टू इकडे मांडवी बीच गेटवे ऑफ रत्नागिरीपर्यंतचा प्रवास कसा वाटला ते मला जरूर सांगा. आता मित्रांनो खूप थकलेलो आहोत आम्ही, आजचा दिवस पूर्णपणे विश्रांती घेणार आहोत आणि उद्या आपण भेटूया एका नव्या जोमाने. रत्नागिरी शहर आपण थोडंफार एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही होतात माझ्याबरोबर, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहत होतात टूर दी कोकण महाराष्ट्र. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि लाईक करायलाही विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो मस्ती करा, मी आता इथे मस्ती करणार आहे, मस्तपैकी यथेच्छ झोपणार आहे आणि उद्या सकाळी उठणार आहे. तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओचा आनंद घेतला असणार, अशीच मजा करत राहा मित्रांनो. Save, bye bye.